नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योतीस किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर बाजारात स्वीट कॉर्न खूप प्रमाणात येत आहेत. तर आज आपण स्वीट कॉर्नपासूनच एक रेसिपी बनवणार आहोत, Sweet corn paratha. मुलांना अत्यंत आवडेल असा हा पराठा आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Sweet corn paratha बनवण्यासाठी मी इथे एक वाटी स्वीट कॉर्न घेतला आहे. स्वीट कॉर्न आपल्याला कुकरमध्ये मीठ टाकून तीन सीटा काढून घ्यायचे आहेत आणि मग त्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तसेच इथे आपल्याला शंभर ग्रॅम पनीर लागणार आहे, कोथिंबीर, दोन मिरच्या, लसणाच्या चार ते पाचच पाकळ्या घ्यायच्या आहेत, मीठ, चाट मसाला, चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पराठा दिसायला छान दिसतो. आणि इथे कणकेचा गोळा घेतला आहे. तर चला बघूया कृती. स्वीट कॉर्नला आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत आणि मिरची टाकून वाटून घेणार आहोत. मिश्रण मिक्सरमधून काढून घेतलं आहे. या मिश्रणामध्ये पनीर खिसून टाकूया, तर मीठ टाकून घेऊया, तसेच चाट मसाला टाकून घेऊया, चिली फ्लेक्स टाकून घेऊया. चिली फ्लेक्स ऑप्शनल आहे, पण पराठा दिसायला छान दिसतो. मुलं पराठा या डब्बा आपला आधी डोळ्यांनी खातात, नंतर पोटाने. त्यांना दिसायला जर अट्रॅक्टिव्ह वाटला की मगच ते खातात. तसेच थोडीशी कोथिंबीर. हे मिश्रण एकजीव करून घेऊया. तिला वाटीचा आकार द्यायचा आहे. मध्ये जाड आणि साईडने पातळ करून घ्यायचे आहे. आणि हा गोळा गोळ्याला पीठ लावून हातावरच गोळा मोठा करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा पीठ लावून मळून घ्यायचा आहे.
पोळी आपल्याला जाडच लाटून घ्यायची आहे. आहे तवा गरम झाला आहे, त्यावर थोडा बटर टाकून घेऊया. त्यावर आपला पराठा टाकूया. हा पराठा मुलांच्या टिफिनला हेल्दी ऑप्शन आहे. अशा पद्धतीने पराठा दोन्ही बाजूने व्यवस्थित परतून घेऊया. पराठा छान शेकला आहे, तर चला डबा भरायला घेऊया. हा पराठा तुम्ही घरी नक्की करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. तसेच मी मुलांच्या शाळेचा डब्बा ही सिरीज बनवत आहे, तर हा ही रेसिपी त्या सिरीजची चौथी रेसिपी आहे. तरी पहिल्या तीन रेसिपी पाहिल्या नसतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या रेसिपीची लिंक देते, तुम्ही जरूर पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.